सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे एकमेव व्यासपीठ SHAHURAJYA Marathi news.
Chalisgaon विधानसभेचे आमदार मंगेश चव्हाण हे विधानसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराज दक्षिण मराठा समाज परिवर्तन मंडळाच्या वतीने त्यांचा शाल, हार, पुष्पगुच्छ तसेच छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा भेट देऊन आमदार मंगेश चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब डी एस मराठे, उपाध्यक्ष बापूसो गुलाबराव गायके, सदस्य भीमराव शेळके, धनंजय मांडोळे, अण्णासाहेब धुमाळ, गोकुळ कोल्हे, प्रशांत गायकवाड, डॉक्टर विजय गवळी मराठे, दगाजी गुंजाळ, डॉक्टर प्रशांत एरंडे, बापूराव मांडोळे, हिरामन शिंदे, दिलीपराव गवारे, माणिक गुंजाळ, प्रवीण गुंजाळ, सतीश नाना निकुम, भास्कर पिलोरे, धनंजय मराठे, नानाभाऊ कापसे, मिलिंद निकुम, बापूराव शिंदे, विनोद घुमरे, तात्याजी गुंजाळ, योगेश मुलमले, अशोक शेजुळकर, आबा घुमरे यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. SHAHURAJYA Marathi live news, संपादक प्रशांत गायकवाड, चाळीसगाव.
सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे एकमेव व्यासपीठ.